आता आपण आलो ते माझ्या फ्लॅटवरती आणि माझ्या फ्लॅटवरून तुम्ही व्ह्यू बघू शकता फक्त. सो बघा, ही आपली बिल्डिंग Shantprabha Society, 3 BHK आणि 1 BHK ना जोडी फ्लॅट घेतलाय. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आता आपण आहोत गोरेगावमध्ये. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, आपण आपला कर्जतचा फ्लॅट वाइंड अप केला आणि आता मी आलो होते गोरेगावमध्ये. मी याच्या आधी जो व्हिडिओ बनवलेला गोरेगावच्या आपल्या नवीन घराचा, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की गोरेगावमध्ये नवीन घर घेतलं, पण ते कुठे घेतलं आहे तर त्याच्याबद्दल मी सांगितलं नव्हतं. त्याचबरोबर आपलं गोरेगावचं जे घर आहे त्याची बिल्डिंगचं आत्ता सध्याचं स्टेटस काय आहे आणि कुठे आहे ती बिल्डिंग, ओके, तर ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आधी बघूया ती बिल्डिंग आहे तरी कुठे. सो समोर तुम्हाला दिसतोय ना, तो आहे आपला वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, आरे कॉलनीचा सिग्नल आणि आरे कॉलनीचा ब्रिज तुम्ही तिकडे बघू शकता. ओके, सो तो जो ब्रिज आहे तो तिथून जर तुम्ही बघितलात तर या सगळ्या ज्या बसेस आहेत ज्या गोरेगाव स्टेशनला जात असतात, आपली जी बिल्डिंग आहे ती बेसिकली आरे कॉलनी सिग्नल, ते बघा ही जी बस चालली आहे ती चालली आहे ती गोरेगाव स्टेशनला. आणि इथे समोरच आहे ते हे सेंट पायस कॉलेजचा एरिया आहे सगळा, BSTचा बस स्टॉप. ओके, आणि या मेन रोडच्या जवळच आपली बिल्डिंग आहे. तर इथे तुम्ही जर आलात, ओके, तर इकडे तुम्ही बोर्ड बघू शकता, पहाडी मार्ग क्रमांक 2. ओके, कारण माझी आई पहाडीच्या शाळेमध्ये होती. तर असाच रस्ता आहे आणि इथून गेला की समोरच आपली बिल्डिंग दिसते, तुम्ही बघू शकता. म्हणजे हार्डली आपला जो मेन रोड आहे, ओके, स्टेशन रोड म्हणू शकता तुम्ही गोरेगावचा ईस्टचा, ओके, तर त्याच्या जवळच बिल्डिंग आहे आणि बिल्डिंग तुम्ही बघू शकता पूर्णपणे उभी झालेली आहे. ओके, आणि आतलं काम पण आता जोरात चालू आहे. तर बिल्डिंग काय आहे, कशी आहे, कोणकोणत्या अम्युनिटीज आहेत, तर ते आपण बघणार आहोत. आणि आपले सोसायटीचे सेक्रेटरी आणि ट्रेजरर पण आपल्याला भेटणार आहेत. तर या चला आता आपण आपली बिल्डिंग बघायला जाऊया. सो बघा, आपली जी सोसायटी आहे तिचं नाव आहे शांतप्रभा आणि ही ना सेल्फ रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट आहे. तर सेल्फ रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट काय आहे ना आणि याचा इम्पॉर्टन्स काय आहे, ओके, तर त्याच्याबद्दल पण आपण जाणून घेऊ. जेवढं जमेल तेवढं आपण बिल्डिंग बघा पूर्णच्या पूर्ण उभी राहिली आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे याच्या अपोजिटलाच ना ही अजून एक बिल्डिंग आहे आणि इकडे ना एक प्रसिद्ध असे क्लासेस चालायचे. तुम्ही गेस करू शकता का? जर तुम्ही गोरेगावमध्ये शिकला असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल की या बिल्डिंगमध्ये कोणते क्लासेस चालायचे. तर आज मी एक हिंट देऊन टाकतो, वाकडे सरांचे क्लासेस चालायचे. ओके, माझे पण बरेचसे नंदादीप शाळेमधले जे मित्र होते ते इकडे वाकडे सरांच्या क्लासला यायचे. ओके, सो वाकडे सरांचा क्लास कोण कोण गेला आहे कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि त्याच्यासमोरच ही आपली अशी बिल्डिंग आहे आणि इथे एक बिल्डिंग सोडूनच आपले गजानन कीर्तिकर साहेब राहतात, ओके, खासदार इकडचे. ओके, सो मस्तपैकी हा जो रस्ता आहे हा पहाडी शाळेजवळ जातो. तुम्हाला माहिती आहे पहाडी म्युनिसिपल स्कूल, इथूनच नंदादीप शाळा वगैरे पण आहे. ओके, सो स्पेशल रस्ता आहे आणि एकदम रोड टचच आहे आपली बिल्डिंग. ओके, थोडी एकदम रोडला पण नाही आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी शांतता पण आहे. ओके, एकदम किचकिचाट पण नाही आहे. पण मेन पण कसं आहे की इथून तुम्ही जर बघितलात तर आपला जो हायवे आहे तो पण जवळ आहे आणि इथून वॉकेबल अंतरावरती गोरेगाव रेल्वे स्टेशन पण आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय मेट्रो पण जवळच आहे, हायवेवरतीच मेट्रो स्टेशन पण आहे. तर या जरा आपण जरा सोसायटीच्या ऑफिसमध्ये जाऊया आणि इकडे आपल्याबरोबर गुप्ते सर आहेत. नमस्कार. सो गुप्ते सर आपल्या सोसायटीचे सेक्रेटरी आहेत. ओके, आणि इकडे ज्ञानेश आहे, ज्ञानेश बिझी आहे, ज्ञानेश is a CA आणि तो ट्रेजरर पण आहे आपला. ओके, सो हे आपल्या सोसायटीचं ऑफिस आहे आणि गुप्ते सर, आपली ही सेल्फ रिडेव्हलपमेंटची बिल्डिंग आहे, म्हणजे नक्की काय आहे?
सेल्फ डेव्हलपमेंट म्हणजे स्वयंपुनर्विकास.
हां
आता बऱ्याच जणांनी आता करंट ह्याच्यात पेपरमध्ये वाचलंच असेल की स्वयंपुनर्विकासासाठी आता सध्याचं महाराष्ट्र शासन स्पेशल प्रयत्न करते आहे.
हां हां हां
तर हा मुंबई जिल्हा सहकारी बँकेकडून सुरुवातीच्या काही थोड्याफार जे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये सँक्शन झालेला, मुंबई बँकेतर्फे कर्ज पुरवठा झालेला हा प्रोजेक्ट आहे.
हां येस.
आणि त्यांच्या माध्यमातून
पण याचं वैशिष्ट्य काय म्हणू शकतो? म्हणजे जे कस्टमर आहे, म्हणजे जसं आता मी आहे, ओके, मला तर माहिती आहे मी का घेतला फ्लॅट, पण तुम्ही जर जे ऑडियन्स बघत असाल तर म्हणजे त्याच्यामध्ये फायदा काय होतो लोकांनी जेव्हा फ्लॅट विकत घेतात तेव्हा?
स्वयंपुनर्विकासाचा पहिला फायदा म्हणजे जसं आपण गावाला स्वतःचं घर बांधतो तसं आज आमची बिल्डिंग 1970 साली याच योजनेतून स्वयंपुनर्विकासाच्या माध्यमातूनच बांधली गेलेली. आणि आता आमचे जे वडील होते, ज्या काय म्हणतात ना, जे आधीचे प्रमोटर्स होते त्यांच्याकडूनच आम्ही काय म्हणतात ना, त्यांच्याकडून शिकून आम्ही आता इन्स्पिरेशन घेऊन आता आम्ही पुढे स्वतःचं हेच 50 वर्षांनी हा पुन्हा तोच एपिसोड रिपीट करतो आहोत.
इन्स्पिरेशन घेऊन, हां,
आम्ही स्वयंपुनर्विकासासाठी गेलेलो आहोत.
रिपीट करतो. पण आपण आपली बिल्डिंग स्वतः बांधतो तेव्हा मला वाटतं कन्स्ट्रक्शन खूप चांगल्या क्वालिटीचं होतं.
हा, म्हणजे तुम्ही मगाशी विचारलात त्याप्रमाणे स्वयंपुनर्विकास का, तर पहिलं तर स्वयंपुनर्विकास म्हणजे स्वतःचं घर बांधण्याचा आनंद. दुसरं म्हणजे तो हा प्रकल्प मुंबई सहकारी बँकेने आम्हाला फायनान्स केल्यामुळे फायनान्सचा कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. चांगल्या क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन, वेळेत कन्स्ट्रक्शन आणि जमल्यास शेवटी जर काही उरलं तर बिल्डरपेक्षा 2 पैसे कॉर्पस जास्ती मिळण्याची एक काय म्हणतात ना, आपण ह्याच्यात आशा ठेवू शकतो.
आणि हां, आशा ठेवू शकतो. आणि माझ्यासारखे जे नवीन मेंबर बनतात तर त्यांना पण रिझनेबल प्राईजमध्ये, चांगल्या प्राईजमध्ये फ्लॅट मिळून जातो.
तो तर आपण नक्कीच प्रयत्न करतो की आपल्याला जे काय आहे की कन्स्ट्रक्शन कॉस्ट, म्युन्सिपाल्टीचा प्रीमियम ह्याच्या धरून बाहेर पडला आपण जो आहे तो कमी रेटमध्ये कसा देईल हा पण इथे आम्ही प्रयत्न करत असतो.
हां, ओके, येस.
आणि त्या दृष्टीने आज अनेक बायर्स इकडे येत आहेत, एन्क्वायरी करतायत.
सो
फ्लॅट्स आता थोडे फ्लॅट शिल्लक आहेत, तर ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी जरूर जरूर आमच्या इकडे यावं आणि आमच्या प्रोजेक्टला आशीर्वाद द्यावा आणि आम्हाला आमचा प्रोजेक्ट दाखवावा.
हां, लवकर लवकर करा. येस. आणि इकडे ना ज्ञानेश आहे. ज्ञानेश, आपली टोटल किती मजल्याची बिल्डिंग आहे?
आपले 19 मजले प्लस 3 पोडियम आहेत आपले.
ओके.
आपले पोडियम डबल हायटेड आहे. तर तसं बघितलं तर आपला पहिला मजला पाचव्या मजल्यापासून चालू होतो, हॅबिच्युअल फ्लोअर.
हां, ओके. हां
सो 19 प्लस 3 म्हणजे 22 माळ्याची आपली बिल्डिंग आहे.
हां, हे बघा, एक तुम्ही बिल्डिंग बघू शकता.
येस, ही बघ.
ओके, 22 मजल्याची बिल्डिंग आहे आपली टोटल. ओके, आणि आपल्या ॲम्युनिटीज काय काय आहेत तरी?
आपल्याकडे ग्राउंड फ्लोअरवरती मल्टीपर्पज कोर्ट आहे, मुलांना खेळायसाठी किड्स प्ले एरिया आहे, सिनियर सिटीजनना गार्डन आहे, गझिबो आहे.
हां हां,
तिसऱ्या माळ्यावर ओपन पोडियमवरती आपल्याकडे जिम आहे.
जॉगिंग ट्रॅक आहेत, क्लब हाऊस आहेत, इंटिरियर गेमसाठी कॅरम, टेबल टेनिस, आपण सगळं सोयीसुविधा आहेत. त्याच्यानंतर परत टॅरेसवरती आपल्याकडे स्टार गेझिंग आहे. नंतर बऱ्याचशा बाकीच्याही योगा सेंटर आणि सोयीसुविधा आहेत.
चला, म्हणजे बरंच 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 काय काय अम्युनिटीज तर भरपूर आहेत.
येस, नक्की नक्की. म्हणजे बोलायला तेवढा वेळ लागेल तेवढ्या अम्युनिटीज आहेत आपल्याकडे.
येस, तर आता ना येस, मला वाटतं माझ्याप्रमाणे आता ऑडियन्सला ना सगळ्यांना महत्त्वाचं म्हणजे बिल्डिंग बघायची असेल तर आपण डायरेक्ट आधी बिल्डिंग बघायला जाऊया का?
येस येस, नक्की
नक्की नक्की.
येस, चला निघूया.
जाऊया.
सो बघा, ही आपली बिल्डिंग Shantprabha Society आणि बिल्डिंगचं बघा एकदम वरचं वरचं आता बांधून ठेवलेलं आहे, कारण थोडं थोडं काम वरचे बाकी आहे. ओके, बाकी तुम्ही बघू शकता इथे आपली पाण्याची टाकी तर ऑलरेडी रेडी झालेली आहे. आणि गुप्ते सर, आता हे आपलं कधीपर्यंत पोझिशन आहे?
आता असं तर आपण रेराप्रमाणे आपल्याला जून 2027ची मुदत आहे, परंतु तुम्ही आत्ता जर या स्टेजला कन्स्ट्रक्शन बघाल तर आमचा प्रयत्न आहे की डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करून लवकरात लवकर इथे आम्ही पण येणार आहोत आणि आमच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी फ्लॅट्स घेतलेत ते पण, जसं तुम्ही आहात, तुम्ही पण आमच्याबरोबर आमच्या शेजारी बनणार आहात.
हां, येस येस, म्हणजे प्रगत पण येणार आहे. <laughs> Yes yes yes.
<laughs>
Gupte sir, मग आता हा जो ग्राउंड हे तीन दिसत आहेत, हे काय काय आहे त्याच्यामध्ये?
बिल्डिंगची रचना अशी आहे की 3 पोडियम आहेत हे.
हां
पहिलं पोडियम हे आपण काय म्हणतात ना, सरफेस पोडियम म्हणू शकतो त्याला.
हां
इथे डायरेक्ट गाडी आतमध्ये पार्किंगला जाणार आहे.
हां हां
मग पहिलं पोडियम आहे, दुसरं पोडियम आहे आणि तुम्ही पोडियमची हाईट बघू शकता, 4.2 मीटर्सची हाईट असल्यामुळे वरती जरी स्टॅकचं आपण पार्किंग देणार असेल तरी ते स्पेशियस असेल.
हां हां ओके,
आणि 3 मजले, त्यामुळे थोडक्यात सांगायचं झालं तर पहिला मजलाच आपला 5व्या मजल्यावर चालू होतो आहे.
चालू होतो, राईट.
आणि इथे तुम्ही बघत असाल तर आता आपली अंडरग्राऊंड टँक पण तयार झालेली आहे. आणि हा जो एरिया आता दिसतोय तुम्हाला, इलेक्ट्रिक कॅबिन दिसतोय, तर ते शिफ्ट होऊन ते ऑपोजिट साईडला जाईल आणि या एरियामध्ये आपल्याला मल्टीपर्पज कोर्ट आपला करण्याचा कार्यक्रम आहे.
हां हां, करण्याचं क्लाइम म्हणजे आपलं पार्किंग इथे पण आहे, फर्स्टला पण आहे,
पहिल्या मजल्यावर पण आहे, दुसऱ्या मजल्यावर पण आहे आणि तिसऱ्या मजल्यावर पण आहे.
तिसरं.
पण तिसऱ्या मजल्यावर आत्ता आपण असा विचार करतोय की सिनियर सिटीजनना तो मजला आत्ता आपण फ्री ठेवण्यासाठी कदाचित आपण तिथलं पार्किंग आपण आत्ता अलॉट करणार नाही. पण तिथे आपलं क्लब हाऊस पण आहे आणि आपलं सोसायटीचं ऑफिस पण आहे.
हां, ऑफिस पण आहे. ओके, चला मग आपण वरती जाऊया. चला. हां, इथे बघा, इथे मस्तपैकी सुंदर अशी ना छोटी छोटी डॉगीची पिल्लं पण आहेत. हे बघा, 1 2 3 4 आणि 5. ओके, बघा. सो प्रेरणाला मिस करतोय मी जरा. ओके, कारण प्रेरणाला डॉगी खूप आवडतात. मला असं वाटतं हे तर प्रेरणाला भरपूर आवडलं असतं मधलं, आणि हे पण. सो सगळी क्यूट आहेत. तर या आपण आता आतमध्ये जाऊया. सो बघा, हा आपला एंट्रन्स आहे, मेन लॉबी, मेन रोडवरतूनच आपला हा असा एंट्रन्स असणार आहे. 40 फूट उंच लॉबी आहे. ओके, आणि गुप्ते सर, तुम्ही मध्ये एकदा मला म्हणालेलात की आपलं जे कन्स्ट्रक्शन आहे ते ब्रिकचं कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे ते काय होतं नक्की?
विटेचं बांधकाम हे पारंपरिक मानलं जातं. विटेचं बांधकाम असल्यामुळे त्याला मजबूती येते आणि मेन म्हणजे त्याच्यामध्ये लिकेज किंवा काय म्हणतात ना, वेदर कंडिशन्स आहेत ना, या एकदम नॉर्मल राहतात.
हां हां हां, ओके,
जसं AC ब्लॉकमध्ये बरेच वेळा असं म्हणतात की लोक आतमध्ये गरम होतो किंवा क्रॅक्स लवकर डेव्हलप होतात.
हां,
तर विटेचं कन्स्ट्रक्शन आपण पारंपरिक मानतो. जसं गावात पण आपण बघतो की आपण विटेंचं बांधकाम करतो, तर तिथे आहे.
ओके,
पण इथे आम्ही हे मुद्दामून साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ट्रेडिशनल बांधकामाचा आम्ही आग्रह धरून ते मजबूत कसं होईल आणि कमीत कमी काय म्हणतात ना लिकेजेस असतील आणि आतमध्ये पण हवा त्याच्या दृष्टीने, वेदरच्या दृष्टीने.
ओके, आणि आपल्याकडे लिफ्ट किती आहेत गुप्ते सर?
आमच्याकडे 2 लिफ्ट आहेत आणि आपण मुद्दामून शिंडलरच्या 16 पॅसेंजर कॅपॅसिटीच्या लिफ्ट आपण घेतल्या.
हां. अच्छा, 16 पॅसेंजर. अच्छा, एवढी कॅपॅसिटी.
16 पॅसेंजर ॲट अ टाइम जाऊ शकतो. स्ट्रेचर साईज लिफ्ट आहे.
हां.
आणि ह्याचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याचा स्पीड जो आहे हा 1.75 मीटर पर सेकंद आहे.
ओके.
आणि दुसरं आणखीन वैशिष्ट्य, आपण गच्चीवर ज्या बऱ्याचशा काही गार्डन वगैरे करणार आहोत तर पर्टिक्युलर सिनियर सिटीजनच्या काळजी घेता यातली एक लिफ्ट ही शेवटच्या मजल्यापर्यंत म्हणजे गच्चीपर्यंत जाणार आहे.
हां. हां.
आणि जनरली आपण बघतो की कुठल्याही बिल्डिंगमध्ये एक मजला चढून तुम्हाला गच्चीवर जायचा Access असतो, तर इथे तुम्ही एक लिफ्टनी शेवटपर्यंत तुम्ही गच्चीपर्यंत कुठलाही सिनियर सिटीजन जाऊ शकेल आणि वरतून पण आपल्या बिल्डिंगवरून अवतीभोवतीच्या एरियाचा, आरेकोटीचा आनंद.
अच्छा, ओके. Right right right. मग तुम्ही म्हणजे स्वतःचा खूप चांगला विचार केलात म्हणजे.
हो, यस. आणि
मग तुम्ही सिनियर सिटीजन आहात की नाही आहात?
मी सिनियर सिटीजन अजून झालेलो नाही.
<laughs> नाही चालत.
<laughs>
ओके, ठीक आहे. तर चला आता आपण वरती चढायला सुरुवात करूया. ओके, अजून आपली लिफ्ट लागायची आहे. सो बघा, हा आता आपला हा फर्स्ट पोडियम आलेला आहे आणि हा सगळा पार्किंगचा आहे ना?
ही पहिल्या पोडियमचं पार्किंग आहे.
हां, आता इकडे सगळं सामान ठेवलेलं आहे.
आणि हा ही आता समोर दिसते ती आपली कार लिफ्ट आहे.
अच्छा, ओके.
हा, आणि ह्याची पण वैशिष्ट्य असं की हा तुम्हाला जो ओपनिंग डोअर दिसतो आहे हा मेटल डिटेक्टर डोअर आहे.
हां. हां.
त्यामुळे कुठलंही बटन न दाबता तुम्ही फक्त तुमची ज्या कार येईल त्याला सेन्स करून ते ऑटोमॅटिक डोअर वरती जाईल आणि रिस्पेक्टिव्ह फ्लोअरला जातात आतमध्ये तुम्हाला फक्त त्या मजल्याचा चॉईस घेऊन तुम्हाला बटन दाबायचे, पण बाहेर उतरून कुठेही लिफ्ट ही ओपन करायची नाही आहे.
हां.
ही मेटल डिटेक्टर लिफ्ट आहे.
हो, अच्छा, ओके ओके. जसं गुप्ते सर म्हणाले की आता ना आपलं जे कन्स्ट्रक्शन आहे ते ब्रिक्सचं कन्स्ट्रक्शन आहे. सो तुम्ही बघू शकता या सगळ्या ब्रिक्स आहेत. ओके, तर आता आपण पोडियम लेवल सेकंडवरती आलो आहे ना, तर आता इकडे पण सगळं पार्किंगच आहे.
इथे पण सेकंड पार्किंगच आहे.
ओके, सो भरपूर पार्किंग आहे आपल्याकडे.
विंडोची कामं चालू आहेत,
हां, अच्छा, विंडोजचं काम चालू झालेलं आहे ऑलरेडी. ओके, फटाफट काम चालू आहे. आता बिल्डिंग तर ऑलमोस्ट उभीच आहे आमची. ओके, सो त्याच्यामुळे डिसेंबरपर्यंत पदेशन आलं आहे, जवळच आलं आहे possession. Almost ready to move अशी बिल्डिंग आहे. गुप्ते सर, आता मग इंटिरियर डेकोरेशनसाठी कधी देणार आहात फ्लॅट अवेलेबल?
लवकरच देऊ ना तुमच्याबरोबर आम्हाला पण इंटिरियर लवकरात लवकर करायचं आहे.
लवकरच ना? हां ना. <laughs> Yes
आता जे आमची बिल्डिंग आहे ती आता तुमची आपल्या सगळ्यांची बिल्डिंग म्हणूया.
yes yes yes
त्यामुळे आपण तुम्ही आणि मी आम्ही मिळून ठरवूया की केव्हा यायचे राहायला.
yes, done. आता हा आपला थर्ड पोडियम.
हा थर्ड पोडियम आहे.
Office society.
अच्छा, हे सोसायटीचं ऑफिस इथे. ओके, ते बघा. आणि हा सगळा असा
हा पूर्ण हा ओपन पोडियम आहे आणि मी मगाशी बोलल्याप्रमाणे कार पार्किंगची व्यवस्था किंवा रादर MCGMने आम्हाला इथे पण परमिट केलेलं आहे कार पार्किंगसाठी.
हां हां हां
परंतु आमचा प्रयत्न आहे की आत्ता तरी इथे पार्किंग न देता सिनियर सिटीजन आणि लहान मुलांना खेळण्यासाठी उपलब्ध करता आला तर विचार आहे.
हां हां
पण हा आत्ताचा विचार आहे, पुढे ह्याच्यावर वेगळा विचार होऊ शकतो. एका साईडला तुम्हाला सोसायटी ऑफिस दिसतोय आणि उजव्या साईडला तुम्हाला आमचं क्लब हाऊस दिसेल, जे जवळजवळ 1300-1400 स्क्वेअर फीटचं आहे आणि त्याच्यामध्ये जिम इक्विपमेंट्स.
हां. अच्छा, सो जिम बघू शकता. ॲक्च्युली मी पण पहिल्यांदाच येतो इकडे आतमध्ये. अच्छा, खूप मोठं आहे म्हणजे.
हां, आणि इथे एक छोटा कॅफेटेरिया बनवायचा विचार आहे.
हां
इथे ह्याला एक टॉयलेट आहे आणि इथे पण एक टॉयलेट आहे.
हां हां.
इकडे कॅरम रूम बनू शकते आपली, योगा रूम बनू शकते.
अच्छा, ओके. हां
तर अशा विविध सुविधा इथे राहायला येणाऱ्या लोकांना वापरता येतील याची आम्ही काळजी घेणार आहोत.
हां. येस, बघा ॲम्युनिटीजच्या दृष्टीने तर एकदम मस्त आहे. जिम तर एवढी स्पेशियस आहे, योगा रूम म्हणाल तर.
इथे सगळे जिम इक्विपमेंट्स लागणार आहेत आपले, जसं ट्रेडमिल आहे, सायकलिंग आहे, एका साईडला टेबल टेनिस टेबल ठेवण्याचा पण विचार आहे.
हां हां. ओके.
तर आता हळूहळू या गोष्टी आपण पुढे पुढे करत जाणार आहोत, ज्या दृष्टीने लोकांना आपल्याच घराच्या जवळ या सगळ्या सुविधा उपलब्ध असतील.
येस. हां, सुविधा उपलब्ध होईल सोसायटीच्या मेंटेनन्समध्येच.
येस,
येस. <laughs> सो बघू शकता, ॲक्च्युली आता आपण थर्ड पोडियमवरती आहोत आणि काही काही बिल्डिंगची हाईट आहे ना, तर आता आपण पोडियमवरती आहोत. म्हणजे इथून आता आपला टेक्निकली आता चालू होणार आहे पहिला मजला. ओके, आणि त्यानंतर मग पुढे बघू शकता किती उंच बिल्डिंग आहे.
समोरची 7 मजल्याची बिल्डिंग आहे.
अच्छा, ही बघा, ही 7 मजल्याची बिल्डिंग आहे आणि आपण ऑलमोस्ट आता त्याच्या 5व्या मजल्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. ओके, सो तुम्हाला आयडिया आली असेल बिल्डिंगची हाईट किती आहे ती. ओके, हा बघा, हा इकडे 1 BHK आहे आणि हा इकडे 2 BHK आहे. तर आता आपण फ्लॅट पण बघून घेऊया गुप्ते सर. सो बघा, आता जनरली इथे जर 1 BHK, 2 BHK, 3 BHK पण अवेलेबल आहेत. सो हा 1 BHK आहे, असं मस्तपैकी स्पेशियस असा हॉल आहे, अशा विंडोज आहेत. ओके, आणि तुम्ही बघू शकता इकडे तुम्ही एंटर केल्या गेल्या इथे असं आपला किचन आहे. टाईल्स वगैरे पण ऑलरेडी लागलेले आहेत. किचन पण बघा ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे. या इकडे विंडोज पण लागलेले आहेत. ओके, आणि इकडे हा आपला वॉशरूम आहे आणि हा इकडे मास्टर बेडरूम आहे. ऑलमोस्ट रेडी झालेली आहे बिल्डिंग, सगळे दरवाजे पण लागलेले आहेत. ह्याचं फक्त थोडंसं टॉयलेटचं काम बाकी आहे. ओके, विंडोज पण लावतातच आहेत, आता वरतून लावत आले आहेत ते. ओके, सो हा आपला 1 BHK आहे. आता आपण बघायला जाऊया तो 2 BHK. So बघा, हा आता आपण आलो ते पहिल्या मजल्यावरती. ओके, असं तुम्ही म्हणू शकता. ओके, म्हणजे ॲक्च्युली आपण आहोत ते 6व्या मजल्यावरती. सो हा 2 BHK आहे एक. तर बघा, असं स्पेशियस असा हॉल आहे आणि इथून तुम्ही ऑलरेडी व्ह्यू बघू शकता. ओके, बऱ्यापैकी डोंगर वगैरे दिसायला लागले आहेत. जसं तुम्ही वरती जाता ना तसा व्ह्यू अजून चांगला दिसतो. तिकडे समोरच बघा मेट्रो जाते आहे. ओके, आणि आपला वेस्टर्न एक्सप्रेस हायवे पण दिसतोय छानपैकी. आणि हा असा आपला हॉल आहे. ओके, आणि हॉलच्या बघा इथे जसा छानपैकी किचन आहे, एल शेप किचन दिलेलं आहे. टाईल्स वगैरे ऑलरेडी लागलेले आहेत, विंडोजचं पण काम झालेलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही इथे पण बघू शकता, इथे एक बेडरूम आहे छानपैकी. आणि इथे बेडरूमला पण बघा ऑलरेडी तुमच्या विंडोज लागलेल्या आहेत. आणि इथून पण बघा ना का मस्त व्ह्यू आहे. आणि स्पेशली आपण जाऊ ना, जसं वरती वरती पण जाणार आहोत आपण, तसं तुम्हाला कळेल की व्ह्यू अजून चांगला चांगला होत जातो. सो हा एक बेडरूम आहे आणि नंतर मग आता इथे एक कॉमन वॉशरूम आहे. हे बघा, इथे वॉशरूमचं पण काम ऑलमोस्ट झालेलं आहे. ओके, आता फक्त फिटिंग्स बाकी आहेत बेसिक. ओके, डोअर पण बघा इथे येऊन ऑलरेडी रेडी आहेत. ओके, फक्त फिक्स करायचे बाकी राहिले आहेत. आणि हा इकडे मास्टर बेडरूम आहे आणि हा मास्टर बेडरूमचा इकडे वॉशरूम. आणि इथून पण तुम्ही बघू शकता या एल शेप ज्या विंडोज आहेत ना, ते एवढ्या छान वाटतात ना. बरेच जण बघा, आता तुम्ही रील्स बघत असाल, आता मी बऱ्याच वेळ आता इंटेरियर डेकोरेटरचे रील्स बघतो, तर त्याच्यामुळे इथे मस्तपैकी असं एक सिटिंग एरिया केला ना, तर मस्तपैकी इथे बसायचं, चहा प्यायची, कॉफी प्यायची किंवा कोल्ड्रिंक प्यायचं, तुम्हाला जे प्यायचं ते पिऊ शकता. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे बघा मॉर्गन स्टॅनली, म्हणजे बेस्ट ऑफ गोरेगाव तुम्हाला इथून दिसतं आहे. इथे पण बघा एक ते छान मस्त बिल्डिंग आणि इथून तुम्हाला थोडे थोडे आरे कॉलनी आणि आरे कॉलनीचे ग्लिम्स दिसायला लागलेले आहेत बघा. सो मस्तच एकदम शांत छान एरिया आहे असा, म्हणजे आपण हायवेच्या एकदम जवळ पण आहोत, रेल्वे स्टेशनच्या पण जवळ आहोत, मेट्रो स्टेशनच्या पण जवळ आहोत. आणि जे IT hub आहे, ओके, किंवा जे फिनान्स हब आहे म्हणू शकता गोरेगावचं, ते पण जवळच आहे आणि तरीसुद्धा बऱ्यापैकी शांतता आहे. Okay, so this is master bedroom. आणि त्याचबरोबर बघा इथे ना सगळीकडे ग्रीनरीच ग्रीनरी आहे, कारण समोर तुम्ही बघू शकता ही मोठमोठी झाडं, कारण इथे आहे सेंट पायस कॉलेज, भरपूर मोठा प्रिमायसेस आहे जे लोक गोरेगावमध्ये राहतात, त्याच्यामुळे एकदम शांतता, भरपूर झाडं, शुद्ध हवा तुम्हाला मिळणार आहे आरे कॉलनीची पण, इकडे सेंट पायस कॉलेजची पण. आणि आता इथेच अजून एक 3 BHK पण आहे. सो कोणाला जर 3 BHK हवा असेल तर 3 BHK पण तुम्ही बघू शकता. तर या आता आपण एक 3 BHK बघायला जाऊया. आपण आलो ते बघा एका 3 BHKमध्ये, 3 BHKच्या बाजूला हा 1 BHK आहे आणि समोर तुम्ही बघू शकता हे दोन दोन BHK, 2 BHK जोडी. ओके, जर कोणाला जोडी फ्लॅट हवे असतील, 2 BHK जोडी फ्लॅट, तरी ते सुद्धा अवेलेबल आहेत. आणि 3 BHK 1 BHK जोडी फ्लॅट तर तसे पण अवेलेबल आहेत, तर तुम्ही ते पण बघू शकता. आणि बघा इकडे एक लिफ्ट आहे आणि इकडे एक लिफ्ट आहे. जर तुम्ही जोडी फ्लॅट घेतला तर तुमची एक साईड तुमची कम्प्लिटली पूर्ण तुमचीच होऊन जाते. ओके, सो 1 BHK तर आपण बघितलं आहे, पण आता आपण 3 BHK बघूया. सो बघा हा आपला 3 BHK. Okay, आणि 3 BHKला परत सगळे डोअर्स ऑलरेडी आलेले आहेत आणि डोअर्सला तुम्ही बघू शकता. आता 3 BHKचा एंट्रन्सलाच इथे एक छान असा बेडरूम आहे. सो ज्यांना असा ऑफिस पण हवा असेल 3 BHKमध्ये, जशी माझ्यासारखी व्यक्ती आहे, तर समजा एंट्रन्सलाच असं मस्तपैकी ऑफिस, असं एक बेडरूम तुम्ही ऑफिससाठी कन्वर्ट करू शकता किंवा ही तुम्ही गेस्ट बेडरूम म्हणून पण कन्वर्ट करू शकता. आणि तुम्ही बघू शकता आपण आहोत आता ॲक्च्युली फक्त सेकंड फ्लोअरवरती, पण सेकंड फ्लोअर म्हणजे हा बघा आपण केवढ्या हाईटला आलेलो आहोत. आणि इकडे पण बरंचसं कन्स्ट्रक्शन चालूच आहे. सो हा इकडे बेडरूम, ओके, आणि त्यानंतर मग हा इकडे स्पेशल हॉल आहे. हॉलला असा छानपैकी अशी विंडो आणि नंतर तुम्ही इथे आलात, ओके, की इथे तुमचं किचन आहे. ओके, एकदम सिमेट्रिकल बनलेली आहे बिल्डिंग ऑलमोस्ट. हे बघा किचन ऑलमोस्ट सगळं काम झालेलं आहे. ओके, सो जसं तुम्हाला म्हटलं तुम्ही रेडी टू मूव्ह फ्लॅटच घेत आहे याच्यामध्ये, कारण आता ऑगस्ट आहे, डिसेंबरला पजेशन आहे. हा इथे वॉशरूम, पावडर बाथरूम आहे हा इकडे, गेस्टसाठी स्पेशल आहे हा.
बाथरूम आमच्या गेस्टसाठी स्पेशल विचार.
आणि त्याच्यानंतर बघा हा इकडे बेडरूम, पहिला मास्टर बेडरूम, कारण हा मास्टर बेडरूमला बघा इथे छानपैकी वॉशरूम दिलेला आहे. किचन तर तुम्ही बघितलात तिकडे. ओके, आणि त्यानंतर मग हा इकडे आला तो आपला second master bedroom,
East west open.
east west opening आहे त्याची. ओके, बघा इथून मस्तपैकी छान विंडो दिलेली आहे, त्यामुळे मस्त हवेशीर आहे. आणि इथून पण तुम्हाला आरे कॉलनीचा मस्त व्ह्यू आहे. आणि आपल्या एल शेप विंडो, जसं तुम्हाला म्हटलं इकडे मस्तपैकी तुम्ही सिटिंग केलात तर एकदम भारी. आणि तुम्हाला मस्तपैकी बघा ऑलरेडी सगळं गोरेगाव दिसायला लागलेलं आहे. ओके, सो गोरेगावच्या सगळ्या टोलेजंग बिल्डिंग्स. ओके, सो मस्तच वातावरण आहे. सो हा असा 3 BHK आहे, ऑलमोस्ट बिल्डिंग रेडी आहे. ओके, सो तुम्हाला रेडी पोझिशन फ्लॅट जर तुम्हाला हवा असेल, ओके, तर तुम्ही माझी बिल्डिंग कन्सिडर करू शकता, माझेच नेबर बनवू शकता. आणि बघा जसं तुम्हाला म्हटलं तर माझ्या बिल्डिंगमध्ये जर तुम्हाला जोडी फ्लॅट हवा असेल तर बघा हे आयडियल कॉम्बिनेशन आहे. आता हा यांनी 3 BHK आणि 1 BHK ना जोडी फ्लॅट घेतला आहे. आणि जोडी फ्लॅट घेतल्यावरती बघा ना हॉल बघा काय मस्त स्पेशियस झाला आहे, एकदम भारी ना. आता हा याच्यातला एक एंट्रन्स मे बी बंद होईल आणि दुसरा एंट्रन्स चालू राहील. ओके, आणि त्यानंतर मग इथून व्ह्यू बघा. आता आपण आलो आहोत ना ते 6व्या मजल्यावरती आलेलो आहोत आणि काय भारी वाटतं ना आरे कॉलनी. एवढा मस्त लांबपर्यंत तुम्हाला पाऊस दिसणार आहे, इथून मस्त पाऊस येणार आहे. तिथे तो डोंगर बघा केवढं उंच, आणि इकडे हे सगळ्या बिल्डिंग्स गोरेगावच्या वेस्टिन म्हणा, मॉर्गन स्टॅनली म्हणा, ओबेरॉय सिटी म्हणा, सगळं जे सगळं. आता तुम्हाला इकडे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे एकदम क्लिअरली दिसायला लागलेला असेल. आणि त्याचबरोबर आपली मेट्रो पण, मेट्रो स्टेशन पण तिथेच आहे. ओके, आणि जसं तुम्हाला म्हटलं एकदम स्पेशियस हॉल. सो जर तुमचं बजेट असेल तर जोडी फ्लॅट घ्या. जोडी फ्लॅट घेतल्याचा ॲडव्हान्टेज हेच होणार आहे तुम्हाला. बघा आता तुम्ही आता इथे आलात, ओके, हे तुमचं तुम्ही ऑफिससारखं ट्रीट करू शकता तुम्ही, ओके, किंवा गेस्ट बेडरूम. नंतर मग तुम्ही इकडे आलात की इकडे हा तुमचा पावडर वॉशरूम झाला. त्यानंतर हा तुमचा किचन, तुम्ही एक किचन ठेवा ना तर एक किचन तुम्ही उडवू शकता. नंतर हा तुमचा एक बेडरूम झाला, हा बघा. आणि हा इकडे हा पण मास्टर झाला तुमचा छानपैकी, हा मास्टर बेडरूम. आणि त्यानंतर मग हा इकडे दुसरा मास्टर बेडरूम. आणि त्यानंतर मग तुम्ही तिकडे गेलात की बघा हा इकडे एक वॉशरूम आहे, कॉमन वॉशरूम. हा किचन, हा किचनचा मे बी तुम्ही मोठा किचन करू शकता किंवा तुम्ही या किचनला गेस्ट रूमसुद्धा बनवू शकता किंवा तुम्ही चिल्ड्रन्स रूम बनवू शकता. आणि मग हा असा तुमचा अजून एक मास्टर बेडरूम. पण बघा व्ह्यू बघा, फक्त व्ह्यू काय म्हणता, व्ह्यूचे पैसे आहेत. ओके, सो एवढा छान व्ह्यू आहे मस्तपैकी आरे कॉलनीचा, एकदम शुद्ध शुद्ध आरे कॉलनीची ताजी ताजी हवा, मस्तपैकी तुम्हाला खुलं आकाश दिसतं आहे आणि भरपूर हवा. <laughs> अजून काय पाहिजे सांगा. सो कशी वाटली माझी बिल्डिंग आणि बिल्डिंगमधले हे 1 BHK, 2 BHK आणि 3 BHKचे ऑप्शन्स?
जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आत्ता पण काही इन्व्हेंटरी बाकी आहे व काही 1 BHK आहेत, काही 2 BHK आहेत, काही एखाद म्हणजे काही हार्डली 3 BHK उरलेले आहेत आणि I think 1-2 जोडी कॉम्बिनेशन्स अवेलेबल आहेत अजूनसुद्धा. ओके, बाकी जोडी कॉम्बिनेशन्स ना संपलेले आहेत. तर तुम्हाला जोडी हवी असेल ना तर तुम्ही जरा घाई करावी लागेल तुम्हाला. 1 BHK 2 BHK आहेत, 2-3 ऑप्शन्स तरी अवेलेबल आहेत, कारण बिल्डिंग ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम वेल कनेक्टेड बिल्डिंग आहे. ओके, कारण एकदम गोरेगाव स्टेशन पण जवळ, गोरेगाव मेट्रो स्टेशन पण जवळ, हायवे जवळ, इथून एअरपोर्ट जवळ. ओके, चांगली लोकॅलिटी आहे, मोस्टली तुम्हाला माहिती असेल हे जयप्रकाश नगर येतं, तर जयप्रकाश नगर फेमस आहे. खूप वेल एज्युकेटेड महाराष्ट्रीयन कम्युनिटी इथे राहते. ओके, बरेचसे ऑफिसर लेवलचे लोक पण आता माझ्याच बिल्डिंगमध्ये आहेत. ओके, आणि त्याचबरोबर शुद्ध हवा आहे. इथून तुम्हाला आरे कॉलनीचा ॲक्सेस आहे, वॉक करायला तुम्ही आरे कॉलनीला पण जाऊ शकता किंवा आपल्या बिल्डिंगच्या टेरेसवरती पण वॉकिंग ट्रॅक तर आहेच. ओके, जसं तुम्हाला म्हटलं सगळ्या अम्युनिटीज पण अवेलेबल आहेत. आणि जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करा आणि तुम्ही बुकिंग करू शकता माझ्या बिल्डिंगमध्ये आणि माझे नेबर बनू शकता. आणि आता लास्ट जाऊया ते आपण माझ्या फ्लॅटवरती आणि माझ्या फ्लॅटमधून कसा व्ह्यू आहे ना तो तुम्हाला दाखवतो. चला जाऊया. आणि आता आपण आलो ते माझ्या फ्लॅटवरती आणि माझ्या फ्लॅटवरून तुम्ही व्ह्यू बघू शकता. फक्त हा जो व्ह्यू आहे ना याच्यासाठी मी हा फ्लॅट घेतला आहे. बघा ना काय खतरनाक व्ह्यू आहे. ओके, म्हणजे पूर्णच्या पूर्ण तुम्हाला आरे कॉलनी दूरवर दिसत आहे. असं तर वाटतंय की तुम्ही कोकणामध्ये जाता. टेक्निकली मुंबई कोकणामध्येच आहे, पण मुंबईमध्ये असं ना कोकणामध्ये असल्याचा फील येत नाही. पण मला सांगा, जर तुमच्यासमोर हा जर व्ह्यू असेल, ओके, तर तुम्हाला कोकणामध्ये असल्यासारखं वाटणार की नाही वाटणार? ओके, हा व्ह्यू आणि या फ्लोअरवरती मी आलो आणि त्यानंतर मग ठरवलं की यस बाबा, या बिल्डिंगमध्ये आपण हाच फ्लॅट बुक करायचा. आणि काय ऑसम व्ह्यू आहे बघा ना. ओके, म्हणजे दूरवर तुम्हाला दिसतंय ही सगळी आरे कॉलनी, त्याच्या पलीकडे आहे तिकडे फिल्म सिटी, तिकडे कुठेतरी नागरी निवारा असेल. ओके, मस्तच ना, भारीच ना. आणि त्याच्याशिवाय बघा इथून पण अजून छान व्ह्यू दिसतो या रूममधून, कारण इथे ही अशी विंडो आहे ना, हे बघा मस्तच ना एकदम. हे बघा आत्ता जस्ट मेट्रो गेली, इथे बसल्या बसल्या तुम्ही मस्तपैकी मेट्रोचा पण आनंद घेऊ शकता. मेट्रो जाते आहे, पाऊस पडतोय, मस्तपैकी वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती ट्रॅफिक किती आहे ते पण दिसू शकतं. तिकडेच कुठेतरी जवळच आपला मुंबई एअरपोर्ट आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे सगळ्या बिल्डिंग्स. ओके, सो मला थोडी हाईटची भीती आहे, तर त्याच्यामुळे मी काही जास्त पुढे जात नाही. ओके, पण इकडे जशा मस्तपैकी अशा विंडोज येतील. इकडे आम्ही विंडो सिटिंग प्लॅन करतो आहे. विंडोच्या बाजूला, म्हणजे इथे छानपैकी बसता येईल आणि इथे बसूनच मस्तपैकी या निसर्गाचा आनंद घेता येईल. इथे बसा मस्तपैकी, पाऊस पडतोय, आता पाऊस पडत नाही म्हणून ओके, पण जर पाऊस पडायला लागला तर इथून काय माहोल बनेल बघा ना. ओके, आणि अशी विंडोज असणार आहे एल शेप. ओके, तर त्याच्यामुळे अजून भारी वाटणार आहे. सगळ्या अशा विंडो एका साईडला गेल्या की मस्तपैकी असा व्ह्यू बघत बसायचा. आणि जस्ट आपण जाऊया मास्टर बेडरूममध्ये. सो एका बाजूला असं सुंदर असं निसर्ग आणि दुसऱ्या बाजूला आपली मुंबई ज्याच्यासाठी प्रसिद्ध आहे.
ते म्हणजे इकॉनॉमिकल कॅपिटल ऑफ इंडिया. त्याचं द्योतक म्हणजे मॉर्गन स्टॅनली आणि वेस्टिन आणि हे सगळे कॉर्पोरेट बिल्डिंग्स. ओके, आता तुम्हाला माहिती आहे गोरेगाव खूप मोठ्या प्रमाणात कॉर्पोरेट हब तर आहेच, त्याच्याशिवाय सगळे शूटिंगचं पण हब आहे. सो जर तुम्ही फिल्म इंडस्ट्री, TV इंडस्ट्रीमध्ये काम करताय तर त्यांच्यासाठी पण हा आयडियल लोकेशन आहे. ओके, म्हणजे शांतता पण आहे आणि मस्तपैकी इथे पण तुम्ही बघितलात तर मस्तपैकी हिरवळ आहे सेंट पायस कॉलेजच्या एरियामुळे आणि त्याच्याशिवाय हे सगळं छान आहे, असं काय भारी आहे ना. सो कशी वाटली माझी बिल्डिंग? ओके, सो बाकी माझा फ्लॅट कसा आहे, काय आहे ते सगळं आपण नंतर दाखवू कधीतरी एखाद्या फ्युचर व्हिडिओमध्ये. जास्त वेळ दिवस नाही आहेत. ओके, थोड्याच दिवसात आपण ते सगळं तुम्हाला दाखवणार असू. इंटेरियर डेकोरेशनचं पण आमचं सिलेक्शनचं काम चाललं आहे. आम्ही एक दोन जणांना भेटलेलो आहोत आणि त्याचबरोबर अजून 2-3 जणांना भेटायचं पण आहे. ओके, जर तुमचं पण इंटेरियर डेकोरेशनचा बिझनेस असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्ही आत्ताच नवीनच तुमचं घर रिनोव्हेट केलं असेल, नवीनच घराचं इंटेरियर बनवलं असेल तर तुम्ही मला इन्व्हाइट करू शकता तुमच्या घरी. तुमच्या घरी येईन, व्हिडिओ पण बनवेन, गप्पा पण मारू, मस्त थोडी स्नॅक्स वगैरे पण खाऊ आणि तुमचं घर पण आपण सगळ्यांना दाखवू. ओके, सो इंटरेस्टेड असाल तर सांगा मला. आणि बाकी माझ्या बिल्डिंगमध्ये जसं तुम्हाला 1 BHK, 2 BHK, 3 BHK घ्यायचं असेल तर स्क्रीनवरती गुप्ते सरांचा नंबर दिलेला आहे, तर त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता आणि बुकिंग करू शकता. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.